नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणता पुरस्कार क्रीडा मंत्रालयाने ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये बंद केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार. हा जो काही पुरस्कार आहे तो स्पोर्ट मिनिस्ट्रीने, क्रीडा मंत्रालयाने ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी बंद केलेला आहे. हा जो काही पुरस्कार आहे तो कशासाठी पुरस्कृत केला होता? हा एक भारतातील जीवनगौरव क्रीडा सन्मान होता. प्रथम पुरस्कार देण्यात आला होता दोन हजार दोन मध्ये आणि अंतिम पुरस्कार देण्यात आला होता दोन हजार तेवीस मध्ये. अंतिम पुरस्कार जे काही या ठिकाणी शेवटचे विजेते होते ते कोण होते? तर तिघ जण होते, मंजुषा कंबर, विनीत कुमार शर्मा आणि कविता सेल्वराज. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? एडेल गिव्ह हुरून इंडियाच्या चॅरिटी लिस्ट दोन हजार चोवीसमध्ये परोपकाराच्या यादीमध्ये कोणते व्यक्ती अव्वल स्थानी आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शिव नादर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शिव नादर हे एक नंबरला आहेत, दोन नंबरला आहेत अझीम प्रेमजी, तीन नंबरला आहेत मुकेश अंबानी आणि चार नंबरला आहेत या ठिकाणी कुमार मंगलम बिर्ला. एक चार्ट आहे, या चार्टच्या माध्यमातून तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. सर्वप्रथम या ठिकाणी हे जे काही फिलॉन्थ्रॉपिस्ट आहेत म्हणजेच काय परोपकारी जे काही व्यक्ती आहेत त्यांच्या यादीमध्ये या ठिकाणी एक नंबरला कोण आहेत? आपण आत्ताच पाहिलं शिव नादर. त्यांनी जवळपास दोन हजार एकशे त्रेपन्न कोटी रुपये या ठिकाणी डोनेट केलेले आहेत आणि मॅक्झिमम जी काही अमाऊंट आहे ती शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी दिलेली आहे, एज्युकेशन सेक्टरमध्ये त्यांनी ती या ठिकाणी डोनेशन केलेलं आहे. दोन नंबरला आहेत अझीम प्रेमजी, जवळपास एक हजार कोटी रुपये त्यांनी दान केलेले आहेत. कशामध्ये? एज्युकेशन, हेल्थ केअर आणि रुरल डेव्हलपमेंट म्हणजेच ग्राम विकास किंवा ग्रामीण विकास या क्षेत्रामध्ये. तीन नंबरला आहेत मुकेश अंबानी, आठशे कोटी रुपये त्यांनी दान केलेले आहेत हेल्थ केअर सेक्टरमध्ये. चार नंबरला आहेत कुमार मंगलम बिर्ला, सातशे कोटी रुपये एज्युकेशन आणि हेल्थ केअर सेक्टरमध्ये. अशाच प्रकारे जर आपण खाली आला तर सात नंबरला आहेत रतनजी टाटा, तीनशे पन्नास कोटी हेल्थ केअर आणि एज्युकेशन सेक्टरमध्ये. नऊ नंबरला गौतम अदानी, अडीचशे कोटी रुपये त्यांनी दान केले आहेत एज्युकेशन आणि एन्व्हायरमेंट या क्षेत्रामध्ये. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात. खास करून पहिलं कोण आहे? शिव नादर, दोन हजार एकशे त्रेपन्न कोटी त्यांनी डोनेशन केलेलं आहे शिक्षण या क्षेत्रामध्ये. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
अलीकडेच भारताच्या आणि कोणत्या देशाच्या सीमेवर पहिले एकात्मिक चेक पोस्ट सुरू झालेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताच्या आणि भूतान देशाच्या सीमेवर पहिले एकात्मिक चेक पोस्ट या ठिकाणी सुरू झालेलं आहे. पर्याय क्रमांक सी भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच काय करूया, बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम गोष्टी या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. दिव्यांग कलाकारांसाठी पहिला दिव्य कला मेळा भरवण्यात आला दिल्लीमध्ये. भारतातील पहिला पूर्ण ग्रंथालय मतदारसंघ या ठिकाणी उघडण्यात आला धर्मधाम केरळ या ठिकाणी. रेशीम उत्पादकांसाठी रेशम कीट विमा योजना लॉन्च करणारे पहिले राज्य ठरलं आहे Uttarakhand. H three N two influenza विषाणूमुळे भारतातील पहिला मृत्यू झाला कर्नाटकमध्ये. वन नेशन वन चलन पुढाकार घेणारे पहिले राज्य ठरलं आहे गुजरात. पार्किंग सुविधामध्ये डिजिटल चलन स्वीकारणारी पहिली मेट्रो या ठिकाणी होती कोची मेट्रो. एक पंचायत एक क्रीडांगण प्रकल्प या ठिकाणी सुरू झाला केरळमध्ये. देशातील पहिले प्राणी जन्म नियंत्रण केंद्र आहे उत्तर प्रदेशमध्ये. पहिल्या वायुसेना हेरिटेज केंद्राचे उद्घाटन झालं चंदीगडमध्ये. बघूया पुढचा प्रश्न. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांनी पण आपला जो काही चालू घडामोडीचा जो काही कोर्स आहे, करंट अफेअर्सचा जो काही कोर्स आहे, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी परचेस केलेला आहे त्यांना फक्त थोडासा इश्यू येत होता, जे काही दिवाळीमध्ये जे काही टेस्ट आहेत ते या ठिकाणी कंटिन्युअसली अपलोड झालेले नाही आहेत. काळजी करू नका, तुम्ही आता चेक करू शकता. आज रविवार आहे, सकाळची नऊ वाजताची टेस्ट तुम्हाला भेटून जाईल. तसेच याच्या अगोदरचे ज्या काही दोन तीन टेस्ट झालेल्या आहेत त्यासुद्धा ऑलरेडी अपलोड करण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला त्याच्यामध्ये वीकली प्लस मंथली दोन्ही टेस्ट या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. एकदा तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन ओपन करा, तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्यांना लॉग इन करा आणि तुमचे जे काही टेस्ट आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. जर कोणाला अडचण येत असेल तर मला या ठिकाणी कॉल करू शकता, तुमच्याकडे ऑलरेडी नंबर प्रोव्हाइड केलेले आहेत. ठीक आहे, तीन नंबरचा प्रश्न काय आहे? केंद्रीय मंत्रिमंडळाने उच्च शिक्षण घेण्यासाठी मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आर्थिक अडथळे दूर करण्यासाठी कोणत्या योजनेला मंजुरी दिलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विद्यालक्ष्मी योजना असं या योजनेचं नाव आहे, स्कीमचं नाव आहे. याच्याबद्दल तीन चार पाच पॉईंट्स आहेत, ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, लिहून घ्या. सर्वप्रथम टायटल लिहून घ्या, पी एम विद्यालक्ष्मी योजना. काय आहे? पी एम विद्यालक्ष्मी योजना. ठीक आहे, ही जी काही योजना आहे पी एम विद्यालक्ष्मी योजना, याला नुकतीच मंजुरी देण्यात आली आहे. दुसरा पॉईंट, यामध्ये भारत सरकार उच्च शिक्षणासाठी साडेसात लाख रुपयापर्यंतच्या कर्जावर पंच्याहत्तर टक्के क्रेडिट गॅरंटी देणार आहे. आठ लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील मुलांनाही दहा लाख रुपयापर्यंतच्या कर्जावर तीन टक्के व्याज अनुदान दिले जाणार आहे. तिसरा पॉईंट, साडेचार लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना अगोदरच संपूर्ण व्याज अनुदान मिळत आहे.
या योजनेचा उद्देश गुणवंत विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि शेवटचा पॉईंट, पी एम विद्यालक्ष्मी योजना ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच N E P national education policy दोन हजार वीसचा विस्तारित भाग आहे किंवा विस्तार आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. जलसंधारण आणि व्यवस्थापनाबाबतीत जनजागृती करण्यासाठी कोणत्या संस्थेने पंधरा दिवसांचा जल उत्सव, फिफ्टीन डे जल उत्सव हा प्रोग्राम या ठिकाणी सुरू केलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नीती आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंधरा दिवसाचा हा जल उत्सव आहे. पंधरा दिवसांचा हा जल महोत्सव उत्सव म्हटलं तरी काय हरकत नाही. उद्देश काय? जलसंधारण आणि व्यवस्थापनाबाबतीत जनजागृती करणे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, जलसंधारणामध्ये समुदायाच्या सहभागाला प्रोत्साहन देणे आणि जबाबदार पाणी वापरास प्रोत्साहन देणे हा या महोत्सवाच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. या गोष्टी विसरायच्या नाही आहेत, या ठिकाणी व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी नीती आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला दोन तीन प्रश्नाचे उत्तर द्या. नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली? नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? आणि नीती आयोगाचे वर्तमानमधील सीईओ कोण आहेत? एवढ्या दोन तीन गोष्टीची तुम्ही या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पाहूया पुढचा प्रश्न. I C C anti corruption युनिटचे नवीन चेअरमॅन, नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक डी, सुमती धर्मवर्धने असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुमती धर्मवर्धने असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी I C C anti corruption युनिटचे नवे अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. हे जे काय I C C anti corruption unit आहे हे काय असतं लिहून घ्या. I C सीच्या आश्रयाने खेळल्या जाणाऱ्या सर्व क्रिकेटचे संरक्षण करण्यासाठी समन्वित आणि प्रभावी क्षमता प्रदान करणे हा या I C C anti corruption युनिटचा मागचा काय आहे, मेन उद्देश आहे, पर्पज आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात. तर लगेच या वर्षातील किंवा या लेटेस्ट एक दोन महिन्यातील जे काही नवनवीन नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. अत्यंत महत्त्वाच्या या नियुक्त्या आहेत, लिहून घ्या. महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षपदी रुपाली चाकणकर यांची निवड झाली. भारताचे एकावन्नाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती संजीव खन्ना. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत विजया किशोर रहाटकर. लष्कराच्या मिलिटरी ऑपरेशनचे महासंचालक बनले आहेत राजीव घई. जागतिक स्टील असोसिएशनचे अध्यक्ष बनले आहेत थाचत विश्वनाथ नरेंद्रन. रेल्वे बोर्डाचे प्रथम दलित अध्यक्ष आणि सीईओ बनले सतीश कुमार. एन सी जी म्हणजेच नॅशनल सेक्युरिटी गार्ड राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचे नवीन महासंचालक बनले आहेत बी श्रीनिवासन. नॅस्कॉमच्या उद्योग संस्थेच्या अध्यक्षपदी सिंधू गंगाधरन यांची नियुक्ती झाली. सी I S एफचे नवीन प्रमुख बनलेत राजविंदर सिंग भाटी. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष बनलेत विपिन कुमार.
महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनले आहेत संजय वर्मा आणि I C C anti corruption युनिटचे अध्यक्ष बनले आहेत सुमती धर्मवर्धने असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दहा नोव्हेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, why science matters engaging minds and empowering futures अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीससाठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा या ठिकाणी रिव्हिजन टाकूया. व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि विद्यार्थी दिवस पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, नऊ नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा नोव्हेंबर या ठिकाणी जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतात आणि जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती, सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस, सत्तावीस नोव्हेंबर गुरु नानक देव यांची जयंती आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले यांची पुण्यतिथी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, लडाखमधील पहिल्या पोलो स्टेडियमचे उद्घाटन कोणी केलेले आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बी डी मिश्रा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून सांगा बी डी मिश्रा कोण आहेत. तर लडाखमधील पहिल्या पोलो स्टेडियमचं जे काही इनॉग्रेशन आहे, उद्घाटन आहे, ते बी डी मिश्रा यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं आहे. लडाख तुम्हाला आठवतंय, लडाख हा एक जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला लडाखला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. सोबत सोबत जम्मू काश्मीरला देखील या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. राजधानी आहे लडाखची लेह आणि कारगिल. गव्हर्नर आहेत बी डी मिश्रा. सोबत एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, लडाख या युनियन टेरिटरीने काय केलं आहे, सिक्कीम राज्यासोबत करार केलेला आहे. कशासाठी, तर सेंद्रिय राज्य बनवण्यासाठी. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि सिक्कीम काय आहे, तर भारतातील पहिलं शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारं हे राज्य आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये उघड्यावर जाळण्याविरोधी मोहीम सुरू केलेली आहे? म्हणजेच अँटी ओपन बर्निंग कॅम्पेन, म्हणजे उघड्यावरती ओपन स्पेसमध्ये जे काय आपण या ठिकाणी जाळपोळ करत असतो किंवा जे पण कचरा वगैरे जे पण काही पण गोष्टी आपण ज्या जाळत असतो त्याच्यावर त्याच्या विरोधी या ठिकाणी मोहीम सुरू केलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए राजधानी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न. Q S World University Ranking Asia दोन हजार पंचवीस नुसार दक्षिण आशियाई श्रेणीमध्ये कोणी अव्वल स्थान मिळवलेलं आहे? पर्याय क्रमांक डी I I T दिल्लीने या ठिकाणी अव्वल स्थान मिळवलेले आहे. तीन चार पॉईंट्स आहेत, महत्त्वाचे आहेत, लिहून घ्या. या यादीमध्ये भारतातील एकशे त्र्याण्णव उच्च शैक्षणिक संस्थांचा समावेश करण्यात आला आहे. एकशे पस्तीस विद्यापीठांसह भारत, त्यानंतर चीन आणि एकशे पंधरा विद्यापीठांसह जपान अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. तिसरा पॉईंट, आशिया प्रदेशमधून एकूण नऊशे चौऱ्याऐंशी विद्यापीठांना या यादीमध्ये स्थान मिळालेलं आहे. आणि शेवटचा पॉईंट, भारतातील सात विद्यापीठांनी आशियातील शीर्ष शंभर विद्यापीठांमध्ये स्थान मिळवलेले आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये एकशे तीस दशलक्ष वर्ष जुन्या नरडासांचे जीवाश्म सापडलेले आहेत? तर पर्याय क्रमांक सी लेबनॉन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या पंचावन्नाव्या क्रमांकाच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा फोकस कंट्री म्हणून कोणता देश घोषित करण्यात आलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताच्या पंचावन्नाव्या क्रमांकाच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा जो काही फोकस देश आहे, फोकस कंट्री आहे म्हणून ऑस्ट्रेलियाला घोषित केलेला आहे. जर फिरून प्रश्न विचारला, हा जो काही या ठिकाणी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे तो कुठे आयोजित केला जाणार आहे? तर गोव्यामध्ये आयोजित केला जाणार आहे. कितवं संस्करण आहे? तर पंचावन्न क्रमांकाचं संस्करण आहे. कोणत्या महिन्यामध्ये आयोजित करण्यात आलं आहे? तर नोव्हेंबरमध्ये. कधी ते कधी? तर वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गोव्यामध्ये पंचावन्न क्रमांकाचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आला, ज्याच्यामध्ये फोकस कंट्री म्हणून ऑस्ट्रेलियाला घोषित करण्यात आलं. ऑस्ट्रेलिया पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. शेवटचा प्रश्न, भारतीय लष्कराने आपल्या उत्तर कमांडमध्ये पाचशे पन्नास मशीन पिस्तूल समाविष्ट केलेले आहेत, त्याचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए अस्मी. पर्याय क्रमांक ए काय? ए एस एम आय अस्मी असं त्या या ठिकाणी पाचशे पन्नास मशीन पिस्तूल या ठिकाणी समावेश केलेले आहेत, त्याचं नाव आहे अस्मी मशीन पिस्तूल. खास क्लोज कॉम्बॅट आणि स्पेशल ऑपरेशनसाठी तयार करण्यात आलेले आहेत. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ए एस एम आय अस्मी एवढंच नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमध्ये सामील होण्यासाठी नकार दिलेला आहे? दक्षिण आफ्रिका, ब्राझील, नेपाळ की भूतान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.